नमस्कार मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं नेहमीप्रमाणे स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. आजच्या भागामध्ये मंडळी आपल्याला जाणून घ्यायचं आहे ते म्हणजे शनीचं जो वक्रीभवन झालेलं आहे त्या शनीच्या वक्री होण्याच्या आपल्या वृश्चिक राशीसाठीच्या परिणामांचा एकंदरीत आढावा आणि अभ्यास. अर्थात ही सगळी माहिती आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजेच जन्मराशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्या गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत, विशेष करून आपण ज्या शनिग्रहाच्या परिणामांची माहिती आजच्या भागात घेत आहोत तो शनिग्रह आपल्या मूळ कुंडलीमध्ये कसा आहे, तो शुभ आहे का, अशुभ स्थितीमध्ये आहे का, त्याची दशा महादशा अंतर्दशा सुरू आहे का, हे मात्र आपल्याला माहिती असणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण त्यानुसारच हे परिणाम मिळतात हे विसरून चालणार नाही. परंतु महत्त्वाचे ढोबळ असे शुभ किंवा अशुभ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच. शिवाय काय करायचं आहे धार्मिक आध्यात्मिक उपाय हे सुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये जाणून घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ अगदी अवश्य शेवटपर्यंत संपूर्ण पहा. आणि हो मंडळी, अशी ज्योतिषशास्त्रातली रोचक माहिती नेहमीच आपल्या चॅनलमधून आपण प्रकाशित करत असतो. आपल्याला ही माहिती नेहमी मिळण्यासाठी अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. चला तर मग आपल्या ह्या वक्री शनीच्या विषयाला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण जाणून घेऊया की हे ग्रह वक्री होतात म्हणजे नक्की काय होतं. तर मंडळी आपल्याला माहितीच आहे की सूर्य ह्या सूर्यमालेतील प्रत्येक ग्रह हा एका विशिष्ट गतीने सूर्याच्या भोवती भ्रमण करत असतो, फिरत असतो. काही वेळेला या ग्रहांची फिरण्याची गती ही काहीशी मंदावते किंवा कमी होते, त्यामुळे हे ग्रह आपल्याला थोडे मागे जात आहेत असा भास होतो आणि यालाच ज्योतिषशास्त्रामध्ये ग्रहांचं वक्री होणं असं म्हटलं जातं. म्हणजेच कोणताही ग्रह खरं तर प्रत्यक्षात मागे जात नाही, तर तो आपल्या फिरण्याच्या गतीमध्ये मागे पडत असतो. असे हे शनीचं गोचर भ्रमण सध्या एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये जे होत असतं ते 2.5 वर्षासाठी होत असतं आणि असा शनीसुद्धा वक्री होतो आणि असा हा शनी यावेळेला वक्री होतो 29 जूनपासून 15 नोव्हेंबरपर्यंत, म्हणजे जवळजवळ 138 दिवसांसाठी. सध्या शनीचं गोचर भ्रमण हे कुंभ हे त्याच्या मूळ त्रिकोण राशीमधून सुरू आहे. म्हणजेच आपल्या वृश्चिक राशीचा विचार केला तर वृश्चिकेच्या चतुर्थ स्थानातून शनीचं गोचर भ्रमण सुरू आहे आणि यालाच आपण शनिग्रहाची पनवती असं सुद्धा म्हणतो, छोटी पनवती. शनीच्या वक्री होण्यामुळे शनिग्रह त्याच्या मागच्या घरानुसार म्हणजे तिसऱ्या स्थानानुसार या काळामध्ये फळं देताना दिसतो, म्हणजे चौथं आणि तिसरं दोन्ही स्थानं. सध्या शनी आपल्या चौथ्या घरातून गोचर भ्रमण करतो आणि तिथे तो वक्री होतोय. कुंडलीतलं चौथं घर ओळखलं जातं <clears throat> ते म्हणजे वास्तुसौख्य, वाहन सौख्य, माता म्हणजे आई, सुख, समाधान, सुविधा यांचं स्थान. तर आता मात्र शनिग्रह या 29 नंतर म्हणजे 30 जूनपासून कुंडलीमधील तिसऱ्या स्थानानुसार आणि चौथ्या स्थानानुसार गोचर भ्रमणाचं फळ देताना दिसेल. म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंडलीच्या ज्या स्थानातून शनिग्रह गोचर भ्रमण करत असतो त्या स्थानासंबंधी आपली कामं करण्याची इच्छा आपल्यामध्ये त्या काळात अत्यंत प्रबळ रीतीने निर्माण झालेली दिसते. आपण आपले सगळे प्रयत्न कुंडलीतल्या त्या घरासंबंधित गोष्टीशी जोडायला लागतो, करायला लागतो. कुंडलीतल्या त्या घरासंबंधी आपल्या भावना अतिजागृत झालेल्या दिसतात. तर ह्या 138 दिवसांच्या काळामध्ये आपल्या राशीच्या मंडळींना शनिग्रह कुंडलीच्या चौथ्या आणि तिसऱ्या या दोन्ही स्थळांचं फळ निर्माण करताना दिसतोय. तिसऱ्या घरावरून लहान भावंड, जवळपासचे प्रवास, लेखन, प्रिंटिंग, पब्लिकेशन यांचा अभ्यास केला जातो. त्यामुळे साहजिकच शनीच्या वक्री होण्याच्या या कालखंडात कामानिमित्ताने किंवा अगदी फिरण्याच्या निमित्ताने, पिकनिक, सहल, यात्रा या निमित्ताने का होईना पण आपले प्रवास घडतील. अर्थात हे प्रवास जवळपासचे असतील, फार लांबचे किंवा परदेशातील असतीलच असं नाही. तर आपल्या लहान भावंडांच्या विषयी त्यांच्या विवाह, नोकरी, शिक्षण या निमित्ताने काही महत्त्वाची कार्य जर आपण हाती घेतली असतील तर ती घेतली जातील आणि त्यामध्ये सुद्धा आपल्याला यश मिळताना दिसेल. जी मंडळी ऑनलाईन पद्धतीने कामं करत आहेत किंवा प्रसारण माध्यमाच्या माध्यमातून आपलं काम करतायत त्यांच्या नवीन कामाच्या संधी या काळात वाढतील. तसेच मीडिया, जाहिरात, इव्हेंट मॅनेजमेंट, ब्लॉग रायटिंग्स, पर्यटन, कुरिअर, यूट्यूब किंवा कुरिअर सर्व्हिसेस, डिजिटल मार्केटिंग अशा क्षेत्रात कार्यरत असलेल्या आपल्या मंडळींचं काम या काळात अधिक वाढताना दिसेल. त्यातून आर्थिक लाभसुद्धा चांगला पदरात पडेल. ज्यांना नव्याने या कार्यक्षेत्रामध्ये पदार्पण करायचं आहे त्यांनी अवश्य या कालखंडात आपलं नशीब आजमावून पाहायला कार्याचा शुभारंभ करण्याचे नियोजन मात्र अवश्य करू शकतात. तर आईच्या संदर्भामध्ये काही आरोग्याच्या दृष्टीने समस्या असतील तर त्या दूर होण्याससुद्धा मदत मिळेल. आपल्या कार्यामध्ये आपली आई, आपली लहान भावंड यांची खूप सुंदर साथ मिळेल. या 138 दिवसांच्या काळामध्ये आपण जर एखादं बांधकाम सुरू करत असाल तर मात्र सावधानता ठेवायची आहे. चतुर्थ स्थानात शनिग्रह वक्री होत असल्यामुळे कामामध्ये अचानकपणे अडचणी येऊन कामं विलंबाने पुढे जाऊ शकतात किंवा काही काळासाठी कामं थांबवूही शकतात. तेव्हा अवश्य त्यानुसार आपलं नियोजन मात्र ठेवा, म्हणजे मानसिक आर्थिक त्रास होणार नाही. या कालखंड घरासाठी कुठलंही काम करणार असाल, नवीन घर घेणार असल्यास किंवा एखादं नवीन वाहन खरेदी करणार असाल तर त्यापूर्वी त्या संदर्भातली संपूर्ण माहिती आधीपासून घेऊन ठेवा. नाहीतर यांची खरेदी झाल्यानंतर मनाला जे समाधान आणि आनंद मिळतो तो मात्र म्हणावा तसा मिळणार नाही. कुठेतरी मनामध्ये नाराजी टिकून राहील, तेव्हा अवश्य ही काळजी खरेदी करण्यापूर्वी घ्या. परंतु जी मंडळी सेकंड हँड गाडी किंवा दुसरं घर घेणार असतील, सेकंड हँड घर घेणार असतील त्यांना मात्र हा कालखंड वाहन आणि घराच्या मनासारख्या खरेदीचा राहील. मात्र व्यवस्थित माहिती घेऊन व्यवहार इथेही करायला विसरू नका. आपल्या मूळ कुंडलीमध्ये शनिग्रह जर नीच राशीचा असेल तर या काळामध्ये आपले कष्ट जास्त, परंतु फळ मात्र त्या प्रमाणामध्ये रिटर्न्स मिळताना दिसणार नाही. अगदी पार थकेपर्यंत हा शनी आपल्याकडून काम मात्र करून घेईल आणि परिणाम मात्र त्या प्रमाणात देताना दिसणार नाही. या चतुर्थ स्थानातील शनी नवीन वाहन घेणं, घरामध्ये गुंतवणूक करणं, आपल्या मनामध्ये नवीन घर येणं, घराचं इंटेरियर करून घेणं अशा प्रकारचे विचार मोठ्या प्रमाणात प्रगट होतील. कोणत्याही पद्धतीने आपल्या सुखसुविधांमध्ये वाढ करूया, त्यासाठी आपलं उत्पन्न वाढवूया अशा प्रकारची मानसिकता तयार होईल. कारण शनी ज्या घरातून गोचर भ्रमण करतो असतो त्या घरासंबंधितलं कार्य कृती करण्याचे आपले विचार तो प्रबळ करत असतो.
तर जी व्यावसायिक मंडळी आहेत त्यांना एखादी नवीन मशिनरी विकत घेण्याचा अतिशय सुंदर योग या काळामध्ये जुळून येत आहे. अशा वक्री शनीची पहिली दृष्टी, तीन दृष्ट्या असतात, त्यातली पहिली दृष्टी सहाव्या स्थानावरती पडते. सहावं घर कर्ज, शत्रू, रोग याचं कारक ग्रह घर असल्यामुळे आपल्या कामामध्ये आपल्या विरोधात काही षडयंत्र आपले शत्रू रचू शकतात, तेव्हा अवश्य त्यांच्यावर लक्ष ठेवा, कामामध्ये सावधानता ठेवा, मात्र त्यांच्या नादी लागून आपला अमूल्य वेळ वाया मात्र घालवू नका. होईल तितकं आपल्या कामासंबंधात काही गोष्टींमध्ये गुप्तता मात्र बाळगा. राजकारणात सक्रिय असलेल्या मंडळींनी या काळात या सूचना अत्यंत काटेकोरपणे पाळायच्या आहेत. या कालखंडामध्ये आपल्याला नवीन कर्ज घेणं पूर्णतः वर्ज्य करायचं आहेच, परंतु कोणाला उसने आणि उधारीने पैसे देणं सुद्धा टाळायचं आहे, नाहीतर पुढे जाऊन आपलं मनस्ताप मात्र वाढतील. यासाठीच आपल्याला आपल्या खर्चावर सुद्धा नियंत्रण आणि नियोजन ठेवून चालायचं आहे. अनावश्यक खर्च टाळायचे आहेत. तसेच जुन्या आरोग्याच्या काही समस्या असतील तर त्याकडे दुर्लक्ष करू नका, योग्य डॉक्टरी सल्ल्याने वागा. शनीची दुसरी वक्रदृष्टी आपल्या कर्मस्थानावर, दशमस्थानावर पडत आहे, ज्यामुळे आपल्या कामकाजात, आपल्या कार्यक्षेत्रात काही बदलाव येण्याची चिन्ह दिसतील अचानकपणे, किंवा नोकरीमध्ये असलेल्या मंडळींना अचानक बदलीची नोटीस येऊ शकते. कारण काहीही असो, आपल्या कार्यक्षेत्रात किंवा आपल्या कार्यपद्धतीमध्ये बदल निश्चित होण्यासाठी तुम्हाला अनुभव येईल ह्या 138 दिवसांमध्ये. काही बदल मनासारखे असतील तर काही बदल हे मनाच्या विरोधात असतील, तेव्हा लक्ष ठेवा. याचं दुसरं कारण म्हणजे शनीची तिसरी वक्रदृष्टी आपल्या प्रथम स्थानावर सुद्धा पडत आहे, त्यामुळे आपल्या मानसिक बदलाव यावर सुद्धा आपल्याला लक्ष द्यायचं आहे. काहीसा गंभीरपणा आपल्या स्वभावामध्ये या काळात येऊ शकतो. काही असलं तरी या कालखंडात आपल्या जीवनातील नवीन बदलाचं वारं आपल्या विचारांमध्ये, कृतीमध्ये, अंमलबजावणीमध्ये आणि निर्णयामध्ये या कालखंडामध्ये येताना दिसेल. या काळामध्ये व्यक्तिमत्व विकासाच्या दृष्टीने वाचन किंवा एखादा कोर्स केलेला फार उत्तम अनुभव मिळवून देणारा राहील. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनिग्रह अशुभ असेल त्यांनी आपल्या आरोग्याच्या संदर्भात विशेष काळजी या काळामध्ये घ्यायची आहे. ती म्हणजे छातीमधला कफ, ब्रॉन्कायटिस, श्वसननलिकेतला त्रास, त्याची ॲलर्जी, फुफ्फुसांचे आजार, सर्दी, खोकला, ताप हे आजार ह्या 138 दिवसामध्ये फार सांभाळायचे आहेत. या काळात वक्री शनीचा प्रभाव चांगला मिळावा आणि वाईट प्रभाव कमी व्हावा म्हणून त्याचा बीजमंत्र ओम प्राम प्रीम प्रौम स शनेश्वराय नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य पठणामध्ये ठेवा. तर मंडळी, ही होती आपल्या राशीला शनीच्या वक्री होण्यामुळे मिळणाऱ्या परिणामांची एकंदरीत गणित. तेव्हा अवश्य काळजी घ्या, लक्ष द्या बदलणाऱ्या घडामोडींकडे. मंडळी, आजचा विषय कसा वाटला अवश्य कळवा. विषय आवडला असेलच तर लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि हा मंडळी, दर महिन्याचे आमचे मासिक राशीचे राशी भविष्याचे स्वतंत्र व्हिडिओ पाहायला विसरू नका. तसेच मंडळी, ज्यांना वास्तू किंवा ज्योतिष विषयामध्ये आमच्याकडून सशुल्क मार्गदर्शन घ्यायचं आहे त्यांनी अवश्य आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करून आधी माहिती घ्यावी आणि नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करावी. ज्योतिष सल्ला हा फोनवरूनच ऑनलाईन पद्धतीने आम्ही देत असतो. तसेच ज्यांना रुद्राक्ष विविध ग्रहांची यंत्र, त्याचप्रमाणे चैतन्य लहरी आणि श्री सप्तशतीगुरुचरित्रसार पोथी भारतात कुठेही असाल, मागवायची असेल तर अवश्य व्हॉट्सअपवर आम्हाला संपर्क साधा. याबद्दलची अधिक माहिती घ्यायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहे, अवश्य घ्या. काही महत्त्वाचे व्हिडिओसुद्धा खाली दिलेले आहेत. आमच्याशी संपर्क साधण्यासाठी नंबर आहे 9892156163 आणि हा नंबर आम्ही नेहमीच डिस्क्रिप्शनमध्ये आणि आमच्या थंबनेलमध्ये दिलेलाच असतो. हा एकमेव नंबर आहे ज्याच्यावरून आपण आमच्याशी संपर्क साधू शकता. तर मंडळी, वृश्चिक राशीसाठी वक्री असलेल्या ह्या शनीचा प्रभाव कसा राहील हे आपण ऐकलंच, उपायसुद्धा समजलात, त्यामुळे अवश्य लक्ष ठेवा. हा वक्री शनी आपल्याला निश्चितच चांगलीच फळं देवो अशी आपण शनीला प्रार्थना करूया. पुढच्या भागामध्ये गुरुग्रहाची वृश्चिक राशीनंतर येणारी धनुराशी काय सांगते ते सुद्धा पाहायला विसरू नका. तोपर्यंत कळा विलोभय असावा. धन्यवाद.